हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा दिवाळी डेकोरेशन शॉपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे नेहरू चौक, शुक्रवार पेठ, पुणे या ठिकाणी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं कियानाच हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला दिवाळी डेकोरेशनचं सगळं साहित्य खरेदी करता येणार आहे. सोबतच दिवाळी डेकोरेशन मेकिंगचं raw मटेरियल देखील तुम्हाला या ठिकाणी होलसेलमध्ये, रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहे. सगळं नवीन आणि ट्रेंडिंग कलेक्शन असणार आहे. काय काय आहे ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. डेकोरेशनचं आणि रॉ मटेरियलचं सगळं साहित्य दाखवण्यासाठी आपल्यासोबत मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर दिवाळी डेकोरेशन मध्ये काय काय व्हरायटी आलेल्या आहेत आपल्या दुकानामध्ये?
diwali decoration के लिए मेरे पास toran का raw मटेरियल आपको पूरा मिल जाएगा. जैसे ये सब पैचेस है, इसके साथ आपको toran पट्टी मिल जाएगी, मोती मिल जाएंगे. जैसे ये MDF cuttings है, ये मिल जाएगा.
ओके, और ये सब होलसेल रिटेल में अवेलेबल है?
ये सब होलसेल रिटेल में मिलेगा आपको.
ओके, जे बघताय ते सगळं तुम्हाला होलसेल मध्ये, रिटेल मध्ये खरेदी करता येणार आहे.
जैसे ये MDF है.
ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे?
यस, अपने पास ऑनलाइन फैसिलिटी सब है, all over Maharashtra, all over state like.
Okay,
और कुरियर ट्रांसपोर्ट सब होता है.
अच्छा,
व्हाट्सएप पे आप डाल दो आपको जो जो चाहिए.
व्हिडिओ कॉल नाहीये?
वीडियो कॉल सीजन टाइम में नहीं होता है, because यहाँ पे भी ऑलरेडी कस्टमर्स इतने रहते हैं, तो फिर ऑनलाइन नहीं होता है पॉसिबल.
कस्टमर्स रहते.
बट डेफिनेटली व्हाट्सएप पे आप डालो, आपको मिल जाएगा.
तुम्हाला जर यांच्याकडच्या काही फोटोज वगैरे बघायचे असतील, आणखी नवीन काय कलेक्शन आले बघायचं असेल तर तुम्ही यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता आणि हे सगळं साहित्य तुम्ही घरबसल्या देखील ऑर्डर करू शकता. पुढे काय दाखवताय आता?
जैसे toran बनाने का ये पूरा raw मटेरियल मिलेगा. toran पट्टी है, जैसे फैंसी बैंगल्स है, शुभ लाभ आएगा आपको, ये गादी आएगा, मोती गादी आएगी, कौड़ी मिलेगी, लटकन मिलेंगे, फ्लावर्स मिलेंगे.
अच्छा, हम्म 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 हम्म
पट्टी के साथ अगर आपको लेस ऐड ऑन करना है तो आपको लेस भी मिल जाएंगे.
ओके, हम्म हम्म
कैप्स है, MDF के लोटस मिल जाएंगे. लोटस में आपको साइजेस जो चाहिए वो साइजेस भी मिल जाएगी.
हम्म हम्म
ये बॉल है, बैंगल्स है, बैंगल्स में और भी वैरायटी है.
म्हणजे toran मेकिंगचं raw मटेरियल सगळं A to Z आपल्याकडे मिळणार आहे.
सगळं आहे. येस, सगळं.
आणि रेट काय स्टार्टिंग होतात, रेट वगैरे कसे असणार आहेत त्याचे?
5 रुपये 10 रुपये पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहेत. मग जसं घेईल तसं, जसं हेवी आहे त्याच्यानुसार रेट असतील.
तसं हां, राईट.
रेट वगैरे माहिती करून घ्यायची असतील तर तुम्ही यांना व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपवर डिटेल माहिती दिली जाईल. क्वांटिटीमध्ये माल परचेस केला तर तुम्हाला होलसेल रेट लागतील. सिंगल 1-2 पीस, 5-10 पीस घेतला तर तुम्हाला रिटेल प्राइस लागतील. ट्रेंडिंग मध्ये काय डेकोरेशन आले आपल्याकडे?
ये साल ट्रेंडिंग में फैंसी दिएज आए हैं, प्लेट्स आई है, जैसे ये मोर वाला है और ये सब एंटिक चीजें आपको सिर्फ कियाना एंटरप्राइजेस में मिलेगी।
वाव, हे फुलांची रांगोळी बघू शकताय तुम्ही.
और डिटैचेबल rangoli है, इसमें भी बहुत सारी वैरायटी है।
डिझाईन भी अलग अलग होगी ना इसमें?
यस, डिजाइन भी अलग अलग होगी। और ये जैसे आप कॉर्पोरेट गिफ्टिंग के लिए भी ये चीजें ले सकते हो।
हाँ, बढ़िया चीज आहे. खूप सुंदर सुंदर युनिक अँटिक या सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू आहेत आणि हे सगळं नवीन यावर्षीच ट्रेंडिंग मध्ये असलेलं हे सगळं डेकोरेशन आहे. ऑनलाईन पेक्षा स्वस्त तुम्हाला या शॉपमध्ये खरेदी करता येणार आहे. होलसेलमध्ये, रिटेलमध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे, कॉर्पोरेट गिफ्टसाठी पाहिजे तर तुम्ही कियाना शॉपमध्ये येऊ शकता, नेहरू चौक, शुक्रवार पेठ, पुणे या ठिकाणी. आणि अगदी हे सगळं काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहे मॅडम?
ये 100 रुपीज से लेके 8000 तक मेरे पास है।
अच्छा, अलग अलग इतनी हेवी व्हरायटी भी है अपने पास.
यस, इतनी हेवी वैरायटी एंटिक चीजें हैं।
अच्छा, म्हणजे दुकानसाठी तुम्हाला खरेदी करायचं असेल, विक्रीसाठी, तर अगदी 100 रुपयापासून तुम्हाला 8-9 हजार, 10 हजारच्या रेंजमध्ये या ठिकाणी अशा प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतील. तोरणचं अगदी सुंदर, युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त याच शॉपमध्ये बघायला मिळेल. यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे कियाना एंटरप्राइजेस, नेहरू चौक, पुणे या ठिकाणी. बघू शकताय, खूप सुंदर व्हरायटी आहे. हे सर्व खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे मंडई मेट्रो स्टेशन पासून अगदी 4 मिनिटांच्या अंतरावर नेहरू चौक, कियाना एंटरप्राइजेसला.